श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि आज काय सकाळी सकाळी म्हटलं आळस होता म्हणून म्हटलं आज काय नाश्ता बनवणार नाही असं होतं, पण थोड्या टायमाने लागली भूक, मग काय करणार, मग झटपट चपाती आणि पोळी केली आणि चपाती भाजी लवकर लवकर केली आणि मस्तपैकी असा नाश्ता केला माझ्या मुलाने आणि मी. आणि सकाळी सकाळी आज घातलेले कपडे धुवून, आणि कपडे पण होते भरपूर, त्याच्यामुळे गॅलरीमध्ये जास्त जागा नव्हती, तर मग गेले टेरेसला. टेरेसला कपडे वगैरे सुकत घातले आणि लहान मुलाला जाताना घेऊन गेले, तो पण जरा फिरेल म्हणून. आणि आलेच आहेत तर म्हटलं जरा तुम्हाला पण दाखवते इकडचा परिसर. सुंदर असा परिसर आहे इकडचा आमचा. आणि पूर्ण बिल्डिंगच्या भोवताली झाडच झाडं आहेत आणि हिरवी हिरवी गार आणि सुंदर वाटतं इथे, हवा येते जाते. आणि झाडं असलं की कसं चांगलं वाटतं ना, असं गावाकडचं कसं वाटतं म्हणजे चांगलं वाटतं तिथे. आणि आमच्या इतर भोवताली खूप असं चांगलं वाटतं. आणि सक संध्याकाळच्या टायमिंगला कंटाळा आला की मी वर माझ्या मुलाला घेऊन येत असते, कारण की खाली गेल्यावर तो तोंडात काय ना काय. आणि संध्याकाळच्या वेळीनंतर आम्ही गेलो होतो बाजारात. बाजारात जाण्याचं म्हणजे मुलगा गेलेला ट्रिपला, त्याची बसचा टायमिंग होता सातचा, पण त्याच्या आधीच गेलेलो, कारण की त्याच्या स्कूलमध्ये सुट्टी होती चार दिवस. तर तिथे त्याच्या कुल स्कूलमध्ये लागलेला मोसम सोहळा, तर म्हटलं गेलो आहे तर थोडीफार आता शॉपिंग करूया आज, म्हण थोडेसे वस्तू वगैरे घेतल्या. आणि माझे मिस्टर गेले अगोदरच बाहेर, नंतर मी जराशी शॉपिंग केली आणि मग आलो. आलो तर बस, मुलाची बस आली होती. बस आली तर मग त्याच्यानंतर मुलगा मला हाय हाय गाडीतून हात दाखवत होता, मी अगोदर खाली उतर. आणि आता आम्ही चाललो आमच्या घरी, कारण की आता ट्रिपवरल्या गोष्ट आम्हाला गप्पा आता ऐकायच्या आहेत ना माझ्या मुलाच्या, म्हणून चला मग बाय.